आणि नुसतं असं पिळते तिला. कंटी बिंटी सगळं वर आहे आता.
गाठ मारू का?
वेगळीच आहे.
माझ्या तर कधी ध्यानातच राहत नाही आणायचं.
ठीक आहे.
कंटी, टाळ, उंदीर ते सगळं कुठल्या तरी एका बॉक्स.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे गणेश चतुर्थी. सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला, आज सगळे गणपती बाप्पा आपापल्या घरी जाणार आहेत. म्हणजे जे मंडळाचे आहेत ते मंडळात जाणार आहेत आणि जे घरगुती आहेत ते घरी जाणार आहेत. आणि आजपासून सुरुवात होणार आहे ढोल ताशाच्या गजराला. आणि खूप छान वाटतं आरती वगैरे ज्यावेळेस चालू असते त्यावेळेस, आणि सगळे आरतीसाठी जमा होतात, वेगवेगळ्या प्रकारचा प्रसाद खायला मिळतो, तर त्यासाठी. तर चला, मी निघाली आहे आता स्टॉलवर आणि आपले जे गणपती बाप्पा जे बुक झालेले आहेत तर ते आज जाणार आहेत, तर त्यांना आपण आपल्या स्टॉलवर निरोप द्यायचा आहे आणि जे ते आपापल्या घरी त्यांचं आगमन करणार आहेत. चला तर निघते आहे स्टॉलवर. आपल्या मंडळाच्या गणपतीची तयारी झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. ही आहे कमान नवशक्ती नेहरू युवा मंडळ आणि मस्त केलं आहे मुलांनी यावेळेस. आता जे गणपती बाप्पा बसणार आहे तर तिथे आपण नंतर बघूयात, कारण आत्ता मला गडबड आहे. तर मी आता निघते आहेत. चला तर मग निघते आहे स्टॉलवर. चला, स्टॉल ओपन केलेला आहे आणि बुक झालेले गणपती म्हणजे सगळेच आपण हॉलमध्येच ठेवलेले आहेत पाठीमागे. आता इथे काही थोडेसेच आहे ज्यांना डेकोरेशन करायचं नव्हतं, रात्री जाताना जे बुक झाले होते तर ते असंच इथेच हे केलेले आहेत. आता राहिले आहेत थोडेसे, एक दहा ते अकरा गणपती राहिलेले आहेत. <laughs> ते आता आजच्या दिवसामध्ये होऊन जाईल, नाही झालं तरी काहीच हरकत नाही. पण खूप छान वाटलं यंदा, कारण दोन्ही कामं होत होती. इकडे स्टॉलवर चैतन्य होता, पूर्ण स्टॉल त्याने यावेळेसचं पूर्ण काम त्यानेच बघितलेलं आहे स्टॉलचं आणि छान पद्धतीत बुकिंगसुद्धा केलेलं आहे. आणि म्हणजे सगळ्या ऑर्डर वगैरे घेतलेल्या आहेत, ज्वेलरी कशाला करायची, काय कशाला करायचं आहे. आणि त्यानंतर मी सुद्धा म्हणजे पाचवडमध्ये काम केलेलं आहे. तर खूप म्हणजे खूप समाधानी आहे आणि खूप भारी वाटतंय आणि आनंद मिळतोय खरं तर की बाप्पांची एवढी सेवा करायला मिळते. महत्त्वाचं म्हणजे आपण घरी बसून करतोच ती गोष्ट वेगळी असते, पण ज्यावेळेस असं करायला मिळतं त्यावेळेस म्हणजे एक वेगळीच मजा असते त्यामध्ये आणि खरंच खूप भारी वाटतं, खूप म्हणजे खूप छान वाटतं. तर चला, आजचा दिवस आहे आणि आज आता आपले हे गणपती बाप्पा सगळेच आपापल्या घरी ज्यांनी बुक केलेले आहेत त्यांच्या घरी जाणार आहेत. आणि तिथून पुढे मग सात दिवस, नऊ दिवस, अकरा दिवस जसं ज्याचं हे असेल तशी मग त्याची पूजा अर्चा होईल, नंतर विसर्जन. <laughs> तर चला, सुरुवात होईल आता.
फक्त माझं हळदी कुंकवाचं जे ताट केलेलं होतं ते घरी राहिलेलं आहे, ते मी आता पटकन सांगते चैतन्याला मला आणून दे म्हणून, आणि मग सुरुवात होईल आपल्या स्टॉलवरचे गणपती बाप्पा आपापल्या घरी जायला. किती छान दिसत आहेत आपल्या या मूर्ती इथे हॉलमध्ये ठेवलेल्या आहेत पंचायतीच्या, आणि मस्त एक से बडकर एक अशा या तयार झालेल्या आहेत आणि सगळ्या अशा ज्वेलरी वगैरे झालेल्या आहेत, त्याच्यामुळे असं एकदम भारी वाटतात. तरी बऱ्याचशा काल गेलेल्या आहेत, कारण आदल्या दिवशी जे लांब लांबचे आहेत ते आदल्या दिवशीच घेऊन जातात आणि जे आहेत ते आता आज येऊन घेऊन जाणार आहेत. तर बघा पूर्ण हॉल हा भरलेला आहे आणि इकडे पण ठेवलेल्या आहेत आपण मूर्ती, आता इकडच्या पण बऱ्याचशा गेलेल्या आहेत. तर चला सुरुवात झाली आहे आता गणपती बाप्पांना आपापल्या घरी जायची. आता पुन्हा स्टॉलवर जाते आणि तिथे थांबते, म्हणजे मग तिथून पुन्हा चालू होईल. तर मंडळी आता वाजला आहे एक आणि सर्व मूर्ती गेलेल्या आहेत, फक्त या ज्या दोन आहेत त्या बुकिंगच्या राहिलेल्या आहेत आणि दोन आहेत त्या विक्रीच्या राहिलेल्या आहेत. दोनच मूर्ती फक्त राहिलेल्या आहेत आणि त्याही आता थोडा वेळ थांबते, मग एक दोन अडीचपर्यंत थांबते, जर झालं असेल तर ठीक, नाहीतर मग म्हणजे तशाच ठेवायच्या. तर अशा पद्धतीने यंदाचं सेलिंग झालेलं आहे, खूप छान पद्धतीत झालेलं आहे आणि खूप भारी वाटलं. सगळे गणपती आपापल्या घरी गेलेले आहेत, दोनच गणपती फक्त राहिलेले आहेत आणि हे जे आहे ते बुकिंगचे आहेत, त्यांना मी ज्वेलरी वगैरे करून ठेवलेले आहे. आता ते बुकिंगचे आहे ते ज्यावेळेस आता न्यायला येतील त्यावेळेस मग ते घेऊन जातील, त्यांना कॉल म्हणजे करते आणि येऊन मग ते घेऊन जातील लगेच. तर अशा पद्धतीने मला महत्त्वाचं सांगायचं म्हणजे फक्त आणि फक्त दोन गणपती राहिलेले आहेत आणि त्यातलेही एक जर अजून एक दोन तास जर थांबली तर ते सुद्धा म्हणजे त्यांच्या घरी जातील, त्यांना जिथे ज्या घरी त्यांचं आगमन होणार असेल त्या घरी ते नक्कीच जातील अशी मला खात्री आहे. तर अशा पद्धतीने यावर्षीचे आपले गणपती बाप्पा सगळे झालेले आहेत आणि प्रत्येकाचं आपापल्या घरी आगमन झालेलं आहे आणि खूप छान वाटलं म्हणजे की म्हणजे पूर्ण गणपती सगळे सेल झाले आणि कामही खूप छान झालं आणि I am so happy, खूप म्हणजे खूप भारी पद्धतीने झालेलं आहे. अहो आलेले आहेत आणि वरून
एवढी चांगली मूर्ती होय.
अहो आले होते टेबल न्यायला, आता टेबल घेऊन गेले आहेत कारण आता घरचे गणपतीची तयारी करायची आहे, घरचे गणपती बाप्पा बसवून घ्यायचे आहेत. तर म्हणजे आता लगेचच नाही, एक अडीच तीनच्या नंतरच आता गणपती बाप्पा घरचे बसवून घ्यायचे आहेत, तोपर्यंत थांबणार आहे इथे स्टॉलवर आणि मग नंतर मग बंद करेन. तर अशा पद्धतीने आपलं यावर्षीचं झालेलं आहे आणि खूप छान वाटलं मला तरी, आणि असंच दरवर्षी हो हीच अपेक्षा. आमचे सगळे गणपती बाप्पा गेले आपापल्या घरी आणि अनुस्वरा आलेली आहे, प्रथमेश, पूनम आणि शिवांश पण आलेला आहे. आता आम्ही निघालो आहोत घरचे गणपती बाप्पा बसवायला, है ना? तुम्ही का आलाय ग?
गणपती बसवाय.
गणपती बसवायला आलाय आत्याच्या घरी. इकडून या चिखलातून चालू नकोस. साडेचार वाजलेत आणि निघालो आहोत घरी. आता चला आपले घरचे गणपती बाप्पा बसवून घ्यायचे आहेत आपल्याला.
Bye bye. लांब ए बाजूला सरक.
येऊ का आतमध्ये?
ये ये. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. भैया ये, त्याला इथं ठेव इकडं.
काय करायचं
खाली पाटावर ठेवायचं.
तुझ्या या साईडला तोंड करून ठेव बाबू. असं. हा. रांगोळी सांभाळ.
दे. हा बघ काय देव बाप्पा. कसं रांगोळी बसते काय नाही.
बापू गेला वे.
गेले. देव बाप्पा. आणि नुसतं असं पिळते ते. कंटी बिंटी सगळं वर आहे आता.
असं
गाठ मारू का?
माझ्या तर ही कधी ध्यानातच राहत नाही आणायचं.
ठीक आहे.
हा.
कंटी टाळ उंदीर ते सगळं कुठल्या तरी एका बॉक्स.
चिंता आल्या, मलाच माहित नाही कुठला बॉक्स. हळदी कुंकू हे कर पायावर. तुला त्याला नाम लाव ना. मोठं होतं ना, खालनं टोचायचं.
अगं तू त्याचा दांडा कशाला ठेवला एवढा? मोड बाबू सगळा दांडा.
त्याच्यावर तो नारळ ठेव आणि त्याच्यावर फुल ठेव. त्याला पण लाव हळदी कुंकू. म्हणजे वर वाह नारळावर,
नारळाला हळदी कुंकू.
वापर.
वर वाह. ती बघ, ती बघ कशी. <laughs> तिचा घे की व्हिडिओ.
शिवाज्ञा.
त्यावर ठेवायला.
हां, त्याच्यावर.
मस्त आहे पण.
बसू दे तात्पुरतं, परत वर उचलल्यावर काय.
हसती काय?
असू दे बाबू.
असू दे, नंतर ठेवायचं.
ए वर उचलल्यावर ठेव, परत नाही बसती. पाकळ्या ठेवायच्या त्याला, फुल नाही बसायचं.
ये भैया. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
इकडे घे, इकडे घे बाबू, तुझ्याकडे घे. उचलून उचलून लय झालं.
थोडस.
थोडस भैयाकडे. बस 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 बस.
उचलून उचलून.
करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जैसे माळ मुक्ता फळाची. चला येऊ द्या गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पांना इथंच यायचं होतं. <laughs> पाट लय मागं ठेवलाय राव पाट.
ठेवण्याला कोण होता?
मम्मी.
थांब ए मम्मी नाही
ए मम्मीनाच ठेवला या.
ए तो पाठ मी दुसरा ठेवला.
<laughs>
असं नाही ना आता ठेवायचं.
माझा बिल कशी
ठेव खाली तिथं. कुठं बी ठेवू असू दे, ठेव त्याच्यात.
आजची हे बघ
ऐक ऐक लगेच हात वर.
अरे बाबा, अरे बाबा.
कपडा जाळणार नाही ना स्वरूप त्याच्या.
आहा.
अच्छा.
काय काम आहे सांग.
हात जोडायचं.
कोण
बंटी दादा.
आणलीस का? चला येऊ द्या, मामाचा हात अवघडला आज. या गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे पेढे खाल्लेत की जरा आवाज काढा. गणपती बाप्पा.
कोण?
खाल नका आतमध्ये.
हा
अण्णा पाच फुलं
बरोबर का?
हाताखालनं घेतलंस तरी चालेल.
चप्रचीने केले असते तरी चालेल.
बस का?
हम्म, नुसतं पीळ, गाठ नको मारू, पीळ
बांधू बस.
आजी काय आजी बघा काय माहित नाही.
नुसतं.
येते ते ते आधी चाललंय ना म्हणून थांबा म्हणले वाय.
हम्म, हे तर सोड साईडला. हा
काय भीतीस का काय?
दिला बांधायला कुठं काय नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
एका उचल एका खाली.
ए इकडं फिरव मामा, असं फिरव.
चैतन्यकडे फिर.
अजून अजून थोडासा बस.
लगेच हे होतं ना पाणी.
हा.
नंतर.
चला गणपती बाप्पा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. चला ही आहे आपली मंडळाची मूर्ती आणि किती छान आहे, गोंडस आहे. तर आता या मूर्तीला आपल्याला थोडंसं ज्वेलरी करून घ्यायचं आहे. धोतर नेसून आणलेलं आहे. चला लगेच सुरुवात करते मूर्तीला ज्वेलरी करायला. फायनली आपली ही मूर्ती तयार आहे, छान अशी ज्वेलरी करून. आणि बघा आपले गणूबाप्पा किती भारी वाटतायत. मस्त असं धोतर आणि त्यासोबत ही ज्वेलरी खूपच भारी दिसते. काय हे पिल्लू पिल्लू दिसते का? पिल्लू बघते बघ कशी. थो, थो, थो. काय हे आहे? मोरया मोरया मोरया. कागद तिकडला गोळीवर. मोरया. व्हिडिओ. मोरया.
घाबरलंय. काय ग बाबू? मोरया.
गुलाल टाकला या असं असं गोल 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 मला लय भीती वाटते गुलाल.
पिलो.
अरे माग बघतो जोरात.